विश्वविक्रम असाच होत नाही, त्यासाठी अनेक कसोट्या द्याव्या लागतात. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं, अनेक आव्हानांना सामोरे जावं लागतं आणि समोर येणाऱ्या त्या प्रत्येक विरोधकाला मात द्यावी लागते, तेव्हा कुठे रेकॉर्ड तुमच्या नावावर होतात. पण आपल्या भारताच्या दोन खेळाडूंनी तिरंदाजी विश्वचषकाच्या स्टेज फोर मध्ये वर्ल्ड रेकॉर्ड नावी केला आहे. हॅलो, मी श्रुती. काय आहे तो वर्ल्ड रेकॉर्ड आणि जिंकल्यावर त्याने काय प्रतिक्रिया दिला, पाहूयात या व्हिडिओतून. सध्या माद्रिद येथे दोन हजार पंचवीस मध्ये तिरंदाजी विश्वचषक स्टेज फोर चे सामने चालू आहेत. या सामन्यांमध्ये अनेक खेळाडू आपले उत्तम प्रदर्शन दाखवत आहेत. तसेच हे सामने खास आहेत, कारण या स्टेज फोरचे सामने हे फक्त सामने नसून पात्रता मिळवण्यासाठीचा रस्ता आहे. म्हणजेच यातील जे खेळाडू पात्र होतील ते ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या फायनलला खेळणार आहेत. त्यामुळे हे सामने जिंकण्यावर प्रत्येक प्लेयर्स जीवाची बाजी लावताना दिसतायत. तसेच या स्पर्धेत आपल्या भारतातले अनेक खेळाडू सुद्धा उत्तम कामगिरी करतायत. तर आपल्या भारतीय खेळाडूंमधल्या एका संघाने तर या स्पर्धेत वर्ल्ड रेकॉर्ड केलाय आणि ती जोडी म्हणजे ऋषभ यादव आणि ज्योती सुरेखा वेन्नम यांची. रेकॉर्ड सांगणारच आहे, पण त्याआधी ऋषभ यादवची पार्श्वभूमी सांगते. ऋषभने दोन हजार बारा मध्ये तिरंदाजीला सुरुवात केली आणि दोन हजार अठरा मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण केलं. पुढं तो दोन हजार एकवीस मध्ये त्याच्या पहिल्या वरिष्ठ स्पर्धेत खेळला आणि त्याच वर्षी त्यानं आशियाई चॅम्पियनशिपमध्ये मिश्र संघ स्पर्धेत पहिल्यांदाच ज्योतीसोबत भागीदारी केली आणि या जोडीनं एकत्र रौप्य पदक जिंकलं. मी नेहमीच ज्योती दी आणि अभिषेक वर्मा यांच्याकडे पाहत आलो आहे. ते अपवादात्मक खेळाडू आहेत आणि त्यांच्यासोबत खेळणे ही एक उत्तम भावना आहे, असं त्याने सांगितले. आता या संघाने कोणता विक्रम केला हे सांगते. या पात्रता फेरीच्या स्टेजमध्ये ऋषभ आणि ज्योती यांचा संघ भारताच्या मिश्र कंपाऊंडमध्ये खेळत होता. त्यांनी या दोन हजार पंचवीसच्या तिरंदाजी विश्वचषकात चौदाशे एकतीस गुण मिळवून नवीन मिश्र सांघिक विश्वविक्रम प्रस्थापित केला आणि इतिहास रचला. आणि या जोडीनं दोन हजार तेवीसच्या युरोपियन गेम्समधील डेन्मार्कच्या तंजा गॅलेंथियन आणि मॅथियस फुलर्टन यांचा चौदाशे एकोणतीस गुणांचा विक्रम मागे टाकून हा नवा विक्रम आपल्या नावावर केला. तसेच ऋषभनं पुरुषांच्या वैयक्तिक कंपाऊंड पात्रता फेरीत सातशे सोळा गुणांची वैयक्तिक सर्वोत्तम नोंद केली. पण त्याला आणखी एक विक्रम करता आला असता, तो म्हणजे ब्रेडन गॅलेंथियन यांचा, कारण त्यांचा सातशे अठरा गुणांचा जागतिक विक्रम होता आणि आता ऋषभचा सातशे सोळा. त्यामुळे तो फक्त दोन गुणांनी आणखी एका मोठ्या विक्रमापासून हुकला. पण त्याने केलेल्या या कामगिरीवर अनेक चाहत्यांना अभिमान आहे. ऋषभ यावर म्हणाला की माझी वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल मला आनंद आहे. मी काढलेला स्कोर हा कोणत्याही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारतीय खेळाडूने केलेल्या सर्वोच्च स्कोर पैकी एक आहे. त्यामुळे हा पुन्हा एकदा एक बेंचमार्क स्कोर आहे. तर दुसरीकडे ज्योती सुरेखा वेन्नमने कंपाऊंड महिला स्पर्धेत सातशे पंधरा गुण मिळवून अव्वल क्रमांक पटकावला.
याआधी ज्योतीला मागील तीन विश्वचषकांमध्ये अव्वल स्थानापासून हुलकावणी मिळाली होती, पण यावेळी तिने अव्वल स्थान मिळवून स्वप्न साकार केलं आहे. खरं तर इतक्या मोठ्या स्पर्धेत खेळणे आणि रेकॉर्ड बनवणे ही एक मोठी गोष्ट आहे, पण ऋषभ आणि ज्योतीने हे करून दाखवलंय. त्यामुळे या दोघांच्या कामगिरीवर अनेक भारतीयांना अभिमान आहे. नक्कीच हे दोघं ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या फायनलला खेळतील अशी आशा अनेक चाहत्यांना आहे. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी एजीसी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा.